आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खमताने शिवारात अनिल पंडित इंगळे यांच्या मळ्यात पहाटे 4 वाजता बिबट्याने अचानकपणे हल्ला करत 4 जनावरे फस्त केल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. सदरचा बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेने अनिल इंगळे यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. खमताणे येथील पोलीस पाटील योगेश बागुल व समाधान पवार, बिट्टू बागुल यांनी घटनास्थळी भेट दिली व याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सदर घटनेची माहिती दिली. शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी परिसरातील शेतकऱ्यांनी आपापल्या पशुचे रक्षण करावे व सर्व जनावरे यांची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच वन विभागाने या घटनेचा पंचनामा करून सदर नुकसानग्रस्त बळीराजाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. दिवसेंदिवस बागलाण तालुक्यात बिबट्याने थैमान घातला असून त्याचा बंदोबस्त वन विभागाचे अधिकारी यांनी करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.